हाय फ्रेंड्स, सगळ्या माझ्या मैत्रिणी कशा आहात? तुमचे उन्हाळी काम झालं की नाही? मी सांडगे बनवते आज. तुम्ही बनवलेत की नाही? उन्हाळी कामं काय काय केली तुम्ही? आज आम्ही बनवतोय सांडगे. बघा, बघू शकता तुम्ही, मी आणि माझी मम्मी सांडगे बनवत आहोत. मम्मी, कशाचे आहेत ग हे सांडगे?
चणा डाळ, मूग डाळ.
आणि त्याच्यामध्ये काय काय घातले?
तिखट, मीठ, जिरा पावडर, लसूण, हळद, ओवा.
बघा, एवढं मिश्रण घालून मस्त सांडग्याचं पीठ बनवलेलं आहे आणि आम्ही सांडगे घालत आहोत. तुम्हाला माहिती आहे का हा प्रकार काय असतो ते? सांडगे म्हणजे काय असतात ते? हे बघू शकता तुम्ही, आम्ही हे करतोय.
पेप्सी घे.
Thank you. गावाला येऊन आम्ही मस्त उन्हाळी कामं करतोय. पेप्सी वगैरे खाताय का? एन्जॉय करा. गावाकडची मजा घ्यायची असेल तर नक्की गावाला येऊन राहावा. मजा येते मस्त गावाला. मी तर मस्त एन्जॉय केलेला आहे. अजून मी 2 दिवस आहे इथे. अजून माझे नवीन नवीन ब्लॉग्स बघायचे असतील तर मला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा. Thank you.